आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नरेश पाटील, माजी सभापती, रायगड जिल्हा परिषद. खोपोली शहर भाजप आणि विक्रम साबळे फाउंडेशनच्या वतीने शांतीनगरमध्ये स्वच्छता अभियान. खोपोली शहर भारतीय जनता पार्टी आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सेवा पंधरवडा साजरा करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त शांतीनगर येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. विक्रम साबळे फाउंडेशनचे अध्यक्ष आणि युवा नेते विक्रम साबळे यांच्यासह भाजपच्या नेत्यांनी या अभियानात झाडू हातात घेत स्वच्छता केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा पंधरवडा साजरा केला जातोय. यानिमित्त देशभर विविध उपक्रम राबवले जात असताना खोपोली शहर भारतीय जनता पार्टी आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोलीतील शांतीनगर येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. भाजपचे नेते आणि कार्यकर्त्यांनी या अभियानात सहभागी होत झाडू हातात घेऊन स्वच्छता मोहीम राबवली. विक्रम साबळे फाउंडेशनचे अध्यक्ष आणि युवा नेते विक्रम साबळे यांच्यासह सूर्यकांत देशमुख, इंदरमल खंडेलवाल, हेमंत नांदे, डॉक्टर बी के नागरगोजे, सुनील नांदे, रमेश रेटरेकर, सुनील नांदे, दिलीप पवार, संजय म्हात्रे, अश्विनी अत्रे, रसिका शेट्टे, सुप्रिया नांदे, भारती शहा, विभा पवार आदी भाजपच्या नेत्यांनी या अभियानात झाडू हातात घेत स्वच्छता केली. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.